नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार कास्ताकार सर्वात महत्वाचा सोयाबीनच्या भावातील या ठिकाणी तेजी होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कुणी रोखली आता देश देशांतर्गत बाजरा सोयाबीनच्या भावातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजरा सोयाबीनच्या चा भाव भावातील या ठिकाणी तेजी या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आणि योग्य भावावर सोयाबीनची विक्री करण्यासाठी हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत पाहावा जर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावातील या ठिकाणी तेजी तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर देशांतर्गत बाजरा सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या च्या दरम्यान दिसत आहे मागच्या पंधरा दिवसांचा जर आपण विचार केला तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी तेजी आणि मंदी दिसतच नाही आणि जो सोयाबीनचा बाजारभाव आहे फार फार शंभरने वाढतो आणि शंभरने घटतो आणि यामुळेच तुम्ही प्रश्न विचारला आहे की अखेर देशांतर्गत बाजारात कुणी रोखली या ठिकाणी सोयाबीनच्या भावातील तेजी तर बघा मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर की जो सोयाबीनचा बाजारभाव देशात घसरला आहे या यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे ब्राझील होय मित्रांनो ब्राझीलमध्ये जेव्हा पासून धो धो पाऊस कोसळला आणि सोयाबीनची पेरणी वाढण्याचा अंदाज देखील आला त्यानंतर एक रिपोर्ट आला की सोयाबीनचं उत्पादन ब्राझीलमध्ये घटणार आहे पण ब्राझीलमध्ये एवढं सोयाबीनचं उत्पादन होणार आहे की ज्यामुळे जगाला जेवढं सोयाबीन त्या ठिकाणी लागते तेवढं तर मिळणार आहे यामुळे पुढील वर्षभर ब्राझीलमुळे सोयाबीनचा बाजारभाव दबावा दिसू शकतो हे महत्वाचं पहिलं कारण त्याचबरोबर मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये आपल्या इथं लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महागाईचा मुद्दा त्रासदायक ठरू नये म्हणून मोदी सरकार खाद्य तेलाचा बाजारभाव नियंत्रणात ठेवणार आहे आणि यामुळेच मित्रांनो सोयाबीनचा बाजारभाव कमीत कमी, कमी। निवडणुका संपेपर्यंत या ठिकाणी प्रचंड वाढताना दिसणार नाही याचा अर्थ समजून घ्या मित्रांनो की ब्राझील आणि देशामध्ये येऊ घातलेल्या निवडणुका या दोन कारणांमुळे आपल्याला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सध्या दबावा दिसत आहे म्हणजे कुणी रोखली सोयाबीनच्या भावातील तेजी या प्रश्नाचं उत्तर आहे कि ब्राझील आणि या ठिकाणी येऊ घातलेल्या निवडणुका या दोन कारणांमुळे देशांतर्गत बाजारातील सोयाबीनच्या भावातील तेजी या ठिकाणी रोखल्या गेली आहे मग विक्रीच कसं करायचं तर लक्षात घ्या प्रचंड तेजी सोयाबीनच्या बाजारभावात निवडणुका संपेपर्यंत येण्याची शक्यता जरी दिसत नसली तरी सोयाबीनचा बाजारभाव मात्र वाढणार हा बाजारभाव दोन तीनशेची तेजी तुम्हाला जानेवारी महिन्यात दाखवणारे या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार जाण्याची शक्यता सुद्धा दिसत आहे आणि सोयाबीनचा बाजारभाव वर गेला तर तिथं आपला पंचवीस टक्के माल विक्री करा बाकी पंच्याहत्तर टक्के जो माल शिल्लक आहे ना त्याला आपण एकदाच न विकता जर टप्प्याटप्प्यानं त्याचीही विक्री केली तर प्रत्येक तेजीवरती या ठिकाणी आपणास होईल शंभर टक्के के फायदा मग देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला ला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड्याला लाईक आणि फॉलो करा तर मित्रांनो अशाच का नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार